नमस्कार, जय गिरनारी. आज आपण भेट देणार आहोत एका अद्भुत अशा पवित्र स्थानाला. ते आहे गरुडेश्वर येथील दत्त मंदिर आणि परमहंस परिव्राजकाचार्य वासुदेवानंद सरस्वती म्हणजेच टेंभे स्वामी महाराजांचे समाधीस्थळ. ही एक जागृत तपोभूमी आहे जिथे भक्तांना अनुभूती मिळते. चला तर मग आपण जाणून घेऊयात या स्थळाची आध्यात्मिक कथा आणि ह्या स्थानाला गरुडेश्वर हे नाव का पडले याचीही कथा आपण या व्हिडिओमध्ये ऐकणार आहोत. गरुडेश्वर दत्त संस्थान हे gujarat राज्यात नर्मदा जिल्ह्यात वडोदरा राजपिपला मार्गावर नर्मदा नदीच्या किनारी आहे. येथे पोहोचण्यासाठी जवळचे स्टेशन आहे एकता नगर. एकता नगरवरून दहा ते पंधरा मिनिटात आपण गरुडेश्वर येथे पोहोचतो. एकता नगरला ऑटो असतात, त्याने आपण गरुडेश्वरला पोहोचू शकतो. वडोदऱ्यावरूनही आपण गरुडेश्वरला जाऊ शकतो, पण तिकडून एक ते दीड तास लागतो. वडोदऱ्यावरून लोकल बसेस आहेत, त्याने आपण जाऊ शकतो किंवा टॅक्सी किंवा प्रायव्हेट कार बुक करून आपण गरुडेश्वरला जाऊ शकतो. तर आता आपण येऊन पोहोचलोय गरुडेश्वर येथे. हे आहे दत्त मंदिर. मंदिराच्या बाजूला संस्थानाचे कार्यालय आहे आणि इकडे राहण्यासाठी भक्तनिवासही आहेत, अगदी माफक दरात. संस्थानाच्याही बरेच रूम्स आहेत, पण जर येथे सोय नाही झाली तर इकडल्या ह्या परिसरात आणि आजूबाजूच्या परिसरात होमस्टे देखील आहेत, तिथेही आपण राहू शकतो. आता आपण जाऊयात दत्त मंदिरामध्ये. दत्त मंदिरामध्ये आत प्रवेश केल्यावर मोठा सभामंडप आहे. सभामंडपाच्या भिंतींवर दत्त महाराजांचे, स्वामी समर्थांचे, श्री नृसिंह सरस्वती महाराजांचे तसेच श्रीपाद श्रीवल्लभांचे आणि टेंभे स्वामी महाराजांचे फोटो लावलेले आहेत. तसेच या स्थानाची कथा किंवा इतिहास काय आहे त्याचाही फलक येथे लावला आहे. चला तर मग आपण दर्शन घेऊया दत्त महाराजांचे. गर्भगृहात मध्यभागी दत्त महाराजांची सुबक आणि मनमोहक अशी मूर्ती आहे. महाराजांच्या मूर्तीच्या उजव्या हाताला आदिशंकराचार्यांची मूर्ती आहे आणि डाव्या हाताला सरस्वती देवीची मूर्ती आहे.
दत्त महाराजांचे दर्शन घेऊन मंदिरातून बाहेर आलो की उजव्या हाताला काही पायऱ्या उतरून आपण जातो ते समाधी मंदिरामध्ये. हे टेंबेस्वामी महाराजांचे समाधीस्थान आहे. समाधीस्थानासमोर स्वामी महाराजांच्या पाषाणातील पादुका आहेत. परमपूज्य टेंबेस्वामींनी अंतिम समयी सेवा करणाऱ्या सेवकास कमंडलू, छाटी किंवा वस्त्रापैकी काय हवे ते मी तुला देतो असे म्हणाले. सेवेकराने मात्र पादुकांसाठी हट्ट धरला. स्वामी महाराजांनी सांगितले की मी पादत्राणे धारण करू शकत नाही, म्हणून मग सेवकराला नर्मदा माईतील मोठा गोटा आणायला सांगितला. त्यावर टें tembhe swami mahraaj एक प्रहर म्हणजे तीन तास उभे राहिले, तेव्हा त्यांच्या पायांचे उमटलेले हे ठसे आहेत. सेवेकरांनी ह्या पादुका मंदिरासमोर स्थापन केल्या. समाधी मंदिराचा जीर्णोद्धार करताना पादुकांना समाधीसमोर स्थान दिले आहे. अशा प्रकारे स्वामी महाराजांच्या समाधीचे आणि पादुकांचे दर्शन घेतले. समाधी मंदिरात भिंतीवर tembhe swami महाराजांचे जीवनचरित्र थोडक्यात चित्र स्वरूपात आहे, तेही आपण पाहूयात. टेंबेस्वामी महाराजांचे आजोबा हरिभट्ट माणगाव येथील कोनकरांकडे वरचेवर येत. कोनकरांच्या सांगण्यावरून त्यांनी माणगावी राहण्याचे ठरविले. अशा प्रकारे हरिभट्ट माणगाव निवासी झाले. गणेश पंतांच्या सोबत हरिभट्ट स्वहस्ते गुरुचरित्राचे लिखाण करत असत. गणेश पंतांची घरी साधना सुरू होती, पण तरीसुद्धा गाणगापूरला जाण्याची त्यांची तीव्र इच्छा होती. गणेश पंतांनी गावातील काही दत्तभक्तांना सोबत घेऊन गाणगापूरला प्रयाण केले. तिकडे भीमा अमरजा संगमावर गणेश पंतांनी साधना सुरू केली. दत्तांची उपासना मनोमनी सुरू झाल्याने अखंड एकरूपता प्राप्त झाली. बारा वर्षे त्यांनी गाणगापूर क्षेत्री भीमा अमरजा संगमावर साधना केली. दत्तांच्या साधनेत मग्न असताना गणेश पंतांना दृष्टांत झाला. दत्त महाराजांनी त्यांना घरी परतण्यास सांगितले. दत्त महाराज म्हणाले, मी तुझ्यावर संतुष्ट आहे, तुमच्या कुळात मी जन्म घेईन.
दत्त महाराजांनी दृष्टांत दिल्यानंतर गणेशपंत माणगावी स्वगृही परतले. त्यांची पत्नी सौ रमाबाई सुद्धा उपास तापास करीत असे. तुळशी वृंदावनाभोवती नेहमी प्रदक्षिणा घालून आपले तपाचरण तिने सुरू ठेवले होते. गणेशपंत व सौ रमाबाई यांच्या तपाला फळ मिळाले. श्रावण कृष्ण पंचमी शके सतराशे शहात्तरला त्यांना पुत्ररत्न प्राप्त झाले. माणगावात आनंद उत्सव साजरा झाला. त्या पुत्राचे नाव वासुदेव ठेवण्यात आले. मौजीबंधन झाल्यावर हरिभट्ट आजोबांकडून वासुदेवाने शिक्षण घेण्यास सुरुवात केली. कुशाग्र बुद्धीचा वासुदेव अध्ययनात खूपच अग्रेसर होता. एकपाठी असल्यामुळे कोणतीही गोष्ट त्याला चटकन आकलन होत असे. वासुदेव ज्योतिषशास्त्राचा अभ्यास करण्यासाठी ज्या आचार्यांकडे गेला त्या आचार्याने काढलेल्या मुहूर्तातील चूक त्याने दाखवून दिली. तेव्हा शिष्याची महती लक्षात आल्याने आचार्यांनी उद्यापासून माझ्याकडे येऊ नकोस असे सांगितले. पुढे उत्तम ज्योतिषी म्हणून वासुदेव शास्त्री प्रसिद्धीस आले. बालपणीच वासुदेवाला अनेक मंत्रसिद्धी प्राप्त होत्या. एकदा त्याने आपल्या मंत्रसिद्धीने रस्त्यातील नागराजाला स्थानबद्ध केले. सर्व मंत्रसिद्धींचा उपयोग त्यांनी आपल्या आयुष्यात लोककल्याणासाठीच केला. बाल वासुदेवाचा प्रभाव मुक्या प्राण्यांवरही होत असे. बालपणी खट्याळ मारक्या गायीला त्यांनी अगदी सुतासारखी सरळ केली. मुक्या प्राण्यालाही आपल्या मंत्रशक्तीच्या प्रभावाने सरळ स्वभावाचे करणे हे केवळ बाल वासुदेवालाच जमले. आपल्या ज्ञानप्राप्तीचा उपयोग वासुदेव गावातील सर्व स्तरातील लहान थोरांसाठी करीत असे. आपल्या ज्ञानाने अनेक मंत्र, औषधी वनस्पती यांची माहितीही त्यांनी लोकांपर्यंत पोहोचविली. श्री क्षेत्र माणगाव येथील प्रसिद्ध यक्षिणी देवीच्या मंदिरात त्यांनी द्विसहस्त्री गुरुचरित्र लिहिले. त्यांनी आपल्या जीवनकाळात अनेक साहित्य संपदा निर्माण केली. आजही त्यांच्या या साहित्याने आपले आयुष्य सुकर होण्यास मदत होते. अनेक प्रकारची अक्षरवाङ्मय निर्मिती स्वामी महाराजांनी केली. विरक्तीकडे झुकणारा वासुदेव गृहस्थाश्रमात प्रवेश करता झाला. केवळ गुरूंच्या आज्ञेपुढे मनात नसतानाही त्यांनी लग्न केले, पण संसाराकडे पाठ मात्र फिरवली नाही. वासुदेवांच्या पत्नीचे व त्यांच्या आईचे कधीच पटले नाही. सासू सुनेचे नेहमी भांडण होत असे. अशा वेळी वासुदेव मौनव्रत धारण करीत असे. कोणाचीही बाजू ते घेत नसत. हा अलिप्तपणा त्यांनी स्वीकारला होता.
संसार स्वीकारला, पण ओढ होती नरसोबाच्या वाडीला जाण्याची. मन तिथे जाऊ लागले, पण पैसा कुठून आणावा हा प्रश्न होता. दत्तकृपेने मातोश्रींची परवानगी मिळाली व जुने येणे आल्याने नरसोबाच्या वाडीला जाण्याचा प्रश्न सुटला. श्री क्षेत्र नृसिंहवाडीला आले खरे, पण गबाळा वेश, साधी राहणी पाहून तेथील पुजाऱ्यांनी श्रींच्या पादुकांवर पाणी वाहू देण्यास नकार दिला. मनाने निराश झालेल्या वासुदेवाला गोविंद स्वामींनी स्वतःचा दंड हाती सोपविला. हे पाहून तेथील पुजाऱ्यांनी तोंडात बोटे घातली. वासुदेवाचे मोठेपण त्यांच्या लक्षात आले. नरसोबावाडीत तन मनाने रमलेल्या वासुदेवाने रात्री प्रदक्षिणा घालण्यास सुरुवात केली. रात्री शेजारती झाल्यावर येथे कोणीही येत नाही असं एका यतीने त्यांना सांगितले. तेथेच वासुदेवाला स्वप्नदृष्टांत झाला. ज्या ओढीने तळमळीने ते येथे आले त्याचे सार्थक झाले. मन शांत झाले. नरसोबाच्या वाडीला जाण्यापूर्वी वासुदेवांनी सबनीसांकडे घराचे काम पूर्ण करण्यास दिले. वाडीहून आल्यावर नवीन घरात वास्तुशांतीसाठी सौभाग्यवतीला बोलविले, पण ती काही आली नाही. अचानक वासुदेवांच्या तोंडून उद्गार बाहेर पडले, ही वास्तू घर राहणार नाही, धर्मशाळा होईल. नरसोबाच्या वाडीला त्यांना माणगावी श्री दत्त मंदिर बांध असा दृष्टांतही झाला होता. कागल येथील मूर्तिकाराला मूर्ती देण्याचा दृष्टांत झाला. दत्तकृपेने सर्व काही जुळून आले. मनासारखी मूर्ती मिळाली. दत्त मंदिर बांधण्याचा निश्चय झाला. मन त्याचा वेध घेऊ लागले. दत्त मंदिर बांधून येथे सात वर्षे राहा असा आदेश दत्तप्रभूंचा मिळाला. पण मंदिर बांधायचे कसे हा प्रश्न गावातील एका बाईने सोडविला. तिने आपली जमीन मंदिरासाठी दान केली. माणगाव येथील सर्व माणसे शास्त्रीबुवांसह कामाला लागली. महाराज स्वतः जातीने लक्ष घालीत असत. विहीर बांधली गेली. दत्त मंदिराच्या शेजारी दोन खांब भूतपिशाच बाधा उतरवण्यासाठी रोवले गेले. साक्षात दत्तगुरूंच्या आज्ञेने झालेले हे मंदिर आजही येथील महात्म्य भक्त अनुभवत आहेत. आपल्या Shri Datta Parivar चॅनलवर तुम्हाला माणगावचे दत्त मंदिरचाही व्हिडिओ पाहायला मिळेल. शेवटी मी त्या व्हिडिओची लिंक देते, तुम्ही सगळ्यांनी तो व्हिडिओही नक्की पहा. माणगावातील दत्त मंदिर आता नावारूपात आले होते. वासुदेव शास्त्री बुवांचे नाव सर्वतोमुखी झाले होते. वाढता व्याप, नावलौकिक याचा मोह सोडून स्वामी महाराज सपत्नीक नेसत्या वस्त्रानिशी माणगाव सोडून निघाले, केवळ दत्तप्रभूंच्या आज्ञेने.
दत्त आज्ञेने नरसोबावाडीत महाराजांनी आपल्या गर्भार पत्नीसह गोखल्यांच्या ओरीत मुक्काम केला. पत्नी प्रसूती झाली. जन्मताच मूल गेलेले निपजले. पत्नी शोकाकुल झाली. पत्नीला त्यांनी उपदेश करून तिचा शोक शांत केला. दत्त आज्ञेने शास्त्रीबुवांचा पुढील प्रवास सुरू होता. गंगाखेडला त्यांनी प्रयाण केले. तेथे आपल्या आजारी पत्नीची त्यांनी शुश्रूषा केली. त्यांच्या पत्नीने आपल्या पतीच्या मांडीवर अखेरचा श्वास घेतला. गुरूंच्या आज्ञेने संसारात पदार्पण करणाऱ्या वासुदेवाला संसारातून अशी मुक्तता मिळाली. पत्नीच्या मृत्यूनंतर चौदा दिवस संपताच वासुदेवांनी संन्यास दीक्षा घेतली. दीक्षेनंतर वासुदेव शास्त्रींना परमहंस परिव्राजकाचार्य श्री वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज हे नाव प्राप्त झाले. उज्जैनला नारायणानंद सरस्वती स्वामींकडून त्यांना दंडदीक्षा मिळाली. गर्वाने भरलेल्या प्रसिद्ध कीर्तनकाराचे गर्वहरण स्वामी महाराजांनी दहा वर्षाच्या मुलाकडून केले. या मुलाला त्यांनी आपल्या वरदहस्ताने उत्तम कीर्तन करण्याची शक्ती प्रदान केली. मुलाने केलेले कीर्तन ऐकून कीर्तनकार नतमस्तक झाले. एकोणीसशे पाचला स्वामी महाराजांचा नरसी येथे मुक्काम होता. नरसोबावाडीचे पुजारी आपल्याला भेटायला येणार असे त्यांना दत्तकृपेने साक्षात्कार झाला. एकदा नदी किनारी एका स्त्रीने नीलवर्ण बाळाला स्वामीजींच्या मांडीवर खेळताना पाहिले. साक्षात दत्तप्रभू त्यांच्याबरोबर खेळत होते. नरसी मुक्कामी स्वामी महाराजांनी करुणा त्रिपदीची निर्मिती केली. ब्रह्मवर्तात प्लेगच्या साथीने मृत्यूचे थैमान घातले होते. सगळ्या गावकऱ्यांनी स्वामी महाराजांकडे धाव घेतली. महाराजांच्या समवेत सर्वांनी सामूहिक नामस्मरण केले. तेथे त्यांना दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा हा नामजप स्फुरला. हा तारणहार मंत्र आजही प्रसिद्ध आहे. स्वामी महाराजांनी सर्व साधक भक्तांसाठी श्री क्षेत्र कुरवपूर येथे संकटनाशक स्तोत्राची निर्मिती केली. आज ते घोरकष्टोद्धारण स्तोत्र म्हणून प्रसिद्ध आहे. त्या समयी ते स्तोत्र पुण्याच्या एका भक्ताने सर्व साधकांसाठी छापून प्रसिद्ध केले. शूलपाणेश्वरचे घनदाट जंगल ओलांडून एकोणीसशे तेरा मध्ये श्री क्षेत्र गरुडेश्वर येथे स्वामी महाराज आले. लवकरच गरुड यांचे तपश्चर्येचे ठिकाण मानले जाणारे हे दुर्गम मंदिर स्वामी महाराजांच्या भक्तांनी गजबजले. येथे नर्मदा किनारी साधक भक्तांना सर्व उपदेशांचे सार सांगून आषाढ शुद्ध प्रतिपदा एकोणीसशे चौदा साली उत्तराभिमुख बसून ध्यानमार्गाने इहलोकीची यात्रा शरीराने संपविली. एक भौतिक देह संपला, पण आध्यात्मिक लौकिक आजही कायम आहे.
असे हे परमहंस परिव्राजकाचार्य श्री वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराजांचे थोडक्यात जीवनचरित्र वाचून खूप खूप धन्य वाटले. स्वामी महाराजांच्या समाधी मंदिरामागे गेलो. नर्मदा मैयाचे दृश्य पाहून मन खूप प्रसन्न झाले. हे विलोभनीय दृश्य पाहतच राहावे, तेथून निघूच नये असे वाटत होते. तिकडून पुढे गेल्यावर नर्मदेश्वर महादेवांचे दर्शन घेतले. परत एकदा नर्मदा मैयाला डोळे भरून बघितले आणि आता आपण जाऊयात जिथे आम्ही राहिलो. नर्मदा यात्री निवासमध्ये इकडे भोजनशाळा आहे आणि त्या भोजनशाळेच्या वरतीच आम्हाला रूम मिळाली होती. रूमसाठी मी डिस्क्रिप्शनमध्ये कॉन्टॅक्ट नंबर देईनच, तसेच त्यांच्या संस्थानाची साईटही आहे, त्यावर जाऊनही तुम्हाला त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर मिळू शकतो. आणि जसं मी मगाशी म्हटलं की जर इथे राहण्याची सोय नाही झाली तर ह्या परिसरामध्ये आणि एकतानगर स्टेशनजवळही बरेचसे होमस्टे आहेत आणि तेही रिझनेबल रेटमध्ये तुम्हाला मिळू शकतात. उत्तरवाहिनी नर्मदा परिक्रमा किंवा इतर काही उत्सवाला इकडे रूम खूप आधीच बुक कराव्या लागतात, पण इतर वेळी मध्ये जर यायचं असेल तर एक आठ दिवस आधी संस्थानाला संपर्क करून तुम्ही इथे रूम बुक करू शकता. आम्हाला जी रूम मिळाली होती त्या रूम समोरूनही नर्मदा मैयाचे सुंदर दृश्य दिसत होते. आता आपण दर्शन घेऊयात गरुडेश्वर महादेव मंदिर आणि करोटेश्वर महादेव मंदिरा मंदिराचे आणि ऐकूयात या स्थानाचे नाव गरुडेश्वर का पडले आणि त्यामागची कथा काय आहे ते.
पूर्वी <clears throat> बाराव्या शतकात गजासूर नावाचा राक्षस या स्थानावर राहत होता. गजासुराचा वध करण्यासाठी, राक्षसाचा वध करण्यासाठी भगवान महाविष्णूंच्या आज्ञेने गरुडजी इथं आले. या स्थानावरती गरुडाने तप केलं. तपश्चर्या केल्यानंतर महादेवाकडनं वरदान मागितलं की या गजासुराचा वध झाला पाहिजे. त्यावेळेस महादेवाच्या आज्ञेने गरुडाने गजासुराचा या स्थानावर वध केला. गजासुराचा वध केल्यानंतर त्याचं जे धड होतं ते नर्मदेत पडलं. मैयाच्या पावन स्पर्शाने त्याला दिव्यदेहाची प्राप्त झाली आणि त्याला विवेक बुद्धी झाली गजासुराला. तर गजासुराने या स्थानावरती महादेवाचं तप केलं. गजासुराने तप केल्यानंतर महादेवाने वरदान मागितण्यास सांगितले. त्यांनी चार वरदान मागितले. एक की मी तुम्हाला बघू शकलो, तपश्चर्या केली, ही गरुडाची कृपा आहे माझ्यावर, गरुडाचे उपकार आहे, त्यामुळे गरुडाच्या नावाने इथे स्थित व्हा, म्हणून गरुडेश्वर महादेव मंदिर आहे. दुसरं वरदान की माझ्या शरीराचं जे चामडं आहे, चर्म आहे, ते तुम्ही वस्त्र म्हणून धारण करा. तेव्हापासून महादेवाला गजचर्मधारी पण म्हणतात. तिसरं वरदान मागितलं की या स्थानावरती नर्मदे स्नान करून कोणी दक्षिणेकडे बघून जप तप अनुष्ठान करेल तर त्यांच्या पितरांसाठी मोक्षदायी ठरेल. चौथं वरदान मागितलं की माझी जी कवटी या स्थानावर पडली, माझ्या नावाने पण जगकल्याणासाठी इथे थांबा. तर त्या गजासुराची कवटी पडली, त्याच्यामुळे गजासुराच्या त्या कवटीपासून करोटेश्वर महादेव मंदिर या स्थानावर निर्माण झालं.
ओके, हे जे आहे ते.
ही बाजूलाच आहे, दत्त मंदिराच्या बाजूला करोटेश्वर महादेव.
हां.
करोटेश्वर, गरुडेश्वर आणि नारद मुनींनी तप केले म्हणून नारदेश्वर महादेव, हे तीन मुख्य आहे गरुडेश्वरला महादेव मंदिर. त्याच्यानंतर आजच्या एकशे दहा वर्षापूर्वी स्वामी महाराज एकोणावीसशे तेरा साली इथं आले आणि एकोणीसशे चौदामध्ये स्वामी महाराजांनी, वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराजांनी इथं समाधी स्थान समाधी घेतली. त्यांच्याबरोबर जी दत्तमूर्ती असायची स्वामींच्या बरोबर बोलायची, आज्ञा द्यायची, ही दत्तमूर्ती शेवटच्या काळाला इथून आपण स्वामीं स्वामींनी विचार केला की आपण वाडीला किंवा गाणगापूरला पाठवून देऊ पूजेसाठी.
हम्म. हो.
तर दत्तांची इच्छा अशी होती की त्यांना इथंच राहायचं होतं. तर दत्तांनी योगानंद सरस्वती गांडा महाराज यांना आज्ञा दिली आणि इथं दत्त मंदिराची स्थापना केली. आणि मग स्वामी महाराजांनी समाधी घेतली. स्वामी महाराजांनी स्वतः खात खातमुहूर्त या स्थानाचं काढून दिलं.
हम्म.
आणि दत्तांच्या या साईडला आद्यगुरु शंकराचार्य आणि डाव्या साईडला सरस्वती देवी. शंकराचार्य आणि दत्त यांच्या मध्यभागी एक दत्तमूर्ती, ती स्वामींच्या पूजेतली मूर्ती. आणि ह्या साईडला डाव्या हाताला छोटी एक एकमुखी दत्त आहे, ते इंदिराबाईंना स्वामींनी दिलेली दत्तमूर्ती आहे.
हम्म.
ती लहानची छोटी बाजूला ती.
सरस्वती दत्त छोटी आहे, दत्तांच्या आणि सरस्वतींच्या मध्यभागी ती एकमुखी दत्त आहे.
हां हां.
ती इंदिराबाईंनी इकडं पायी पालखीत नंतर पाठवली.
अशा प्रकारे आम्ही सगळ्या मंदिरांमध्ये दर्शन घेतले तोपर्यंत भोजनाची वेळ झाली होती. दुपारी बारा ते दीड पर्यंत इकडे भोजन असते. त्यासाठी कुपन सकाळी साधारण साडेनऊ ते अकराच्या दरम्यान दत्त संस्थानातील कार्यालयात मिळतात. प्रतिमाणशी पन्नास रुपये देऊन कुपन घ्यायचे आणि बारा ते दीडमध्ये भोजन करायचे. खूप छान उत्कृष्ट भोजन इकडे असते. भोजनशाळेत आम्ही छान गरमागरम भोजन केले.
भोजन करून आम्ही गेलो गरुडेश्वरच्या जवळपास असणारी दुसरी पर्यटन स्थळं पाहण्यासाठी. आधी आम्ही गेलो कुबेर भंडारीला. त्याचा व्हिडिओ आम्ही आधीच आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. त्यानंतर आम्ही गेलो शूलपाणेश्वर महादेवांचे दर्शन घेण्यासाठी. शूलपाणेश्वर महादेवांचे दर्शन घेऊन मग आम्ही गेलो स्टॅच्यू ऑफ युनिटीला. तिकडे जाईपर्यंत आम्हाला थोडा उशीरच झाला होता, म्हणून जास्त काही फिरता आले नाही. पण मग आम्ही तिकडला लेझर शो बघितला आणि आम्ही आमच्या परतीच्या प्रवासासाठी निघालो.
गांधी बापू का शिष्य, सत्य अहिंसा का अवतार, किंतु एक भारत करने को धर लेता हथियार। लौह पुरुष संबोधन था वो लोहे की दीवार। तेज पुंज तुम, शक्तिपीठ तुम, बल का सागर अपरंपार। ऋणी देश का नम्र नमन तुम स्वीकारो सरदार। अठारह सौ सत्तावन में अंग्रेजों को ललकारते हुए वे स्वतंत्रता संग्राम के एक सक्रिय सिपाही थे झवेरभाई पटेल।
तर कसा वाटला तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आमच्या पेजला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
करमसद गांव के इस बहादुर देशभक्त किसान और उनकी पत्नी लाडबाई के पांच बेटों और एक बेटी में से चौथे पुत्र थे वल्लभ भाई।
धन्यवाद.
बालक वल्लभ ने करमसद के पास नडियाद से अपनी हाई स्कूल की शिक्षा पूरी की। फिर तेरह साल की उम्र में।